नमो नमः. मार्कंडेय पुराणानुसार नवरात्रीचे नऊ दिवस, नऊ देवी आणि नऊ वनस्पती. दिवस पहिला हरितकी म्हणजेच हिरडा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण देवी शैलपुत्रीची पूजा करतो. देवी शैलपुत्री ही बल आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे हरितकी किंवा हिरडा हे सुद्धा आपल्या आरोग्य टिकून ठेवायला मदत करतं. असं म्हटलं जातं, यस्य गृहे नस्ति माता तस्य माता हरितकी, कदाचित कुप्यती माता न उदरस्य हरितकी. म्हणजे हिरडा ही आपली काळजी एका आईप्रमाणे घेतं. आपली आई तरी एखाद दिवस आपल्यावर चिडते, ओरडते, पण हिरडा आपल्याला कधीच त्रास देत नाही. हिरडा हा अग्निदीपन करणारा, चक्षुष्य म्हणजे डोळ्याची ताकद वाढवणारा आणि रसायन कर्म करणारा आहे असा आहे. म्हणूनच ऋतू हरितकी म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार जर आपण हिरडा एका ठराविक वनस्पती बरोबर किंवा औषधाबरोबर सेवन केला तर आपल्याला रसायन कर्म म्हणजे शरीराचं बल वाढवायचा चा फायदा होतो. तर वर्षा ऋतूमध्ये सैंधवाबरोबर, शरद ऋतूमध्ये खडीसाखर, हेमंत ऋतूमध्ये आल्याबरोबर आणि शिशिर ऋतूमध्ये लेंडी पिंपळी बरोबर घ्यायला सांगितलं. तसंच वसंत ऋतूमध्ये मधाबरोबर जर हिरडा घेतला आणि ग्रीष्म ऋतूमध्ये गुळाबरोबर जर हिरडा घेतला तर त्यांनी आपल्या शरीरातले सगळे धातू बलवान होतात, आपल्या शरीरामध्ये तिन्ही दोषांचं साम्य टिकून राहतं आणि बल टिकून राहतं. म्हणूनच ज्याप्रमाणे देवी शैलपुत्री आपल्याला बल आणि स्थिरता देते, त्याचप्रमाणे हिरडा सुद्धा आपल्याला आरोग्य, बल आणि स्थिरता देण्यासाठी मदत करतो. आयुर्वेदी भव.